कृषिराज लॉन्समध्ये 3 ऑक्टोंबर ते 10 ऑक्टोंबर नवरात्र उत्सवानिमित्त भव्य गरबा व रास दांडिया होणार. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरातील खंडाळा रोडवरील कृषिराज लॉन्समध्ये नगरसेविका सौ तृप्ती घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली नवरात्र उत्सवानिमित्त भव्य गरबा व रास दांडिया 3 ऑक्टोंबर ते 10 ऑक्टोंबरपर्यंत रोज सायंकाळी 7:30 ते 10 वाजेपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. प्रवेश मोफत असून 8 दिवस बक्षीस दिले जाणार आहे. तरी नाव नोंदणी महिलांनी, मुलींनी तात्काळ नोंदवावी. या कार्यक्रमासाठी राहुल गाडगे, तेजस क्षीरसागर, भावेश शहा, सौ पूनम शहा, सौ वैजयंती भोसले, सौ प्रीतम गायकवाड, सौ सुषमा निंबाळकर, सौ वर्षा क्षीरसागर, सौ तृप्ती हिंगमिरे, सौ माधुरी हिंगमिरे, सौ विमल घाडगे, श्रीमती प्रज्ञा दोशी, सौ वैशाली शहा, सौ अर्चना निकम, सौ प्रतीक्षा कनसे, सौ नीता देवकर, सौ अर्चना सोनवणे, सौ योगिता घोडके आदी प्रयत्नशील आहेत. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवले जाते. हा जो पूर्ण कार्यक्रम आपण घेणार आहे गरबा व रास दांडियाचा, याच्यासाठी आपल्याला कोरिओग्राफर आणि अँकरिंगसाठी ह्या व्यक्ती लाभलेल्या आहेत. तर त्यांची नावं आहेत सौ वैजंती अतुल भोसले, तसेच सौ प्रीतम मयुराज गायकवाड, तसेच सौ ऋषाली रोहन शहा. ह्या तिघीजणी त्या कार्यक्रमासाठी अँकरिंग व आतमधलं जे नियोजन आहे, म्हणजे महिलांसाठी काही अडचणी असतील किंवा काय एखादी स्टेप असेल किंवा त्यांना ते जमत नसेल तर ह्या त्यांना मदत करणार आहेत. तसेच आपल्याला सर्व म्हणजे जर या कार्यक्रमासाठी काही अधिक माहिती हवी असेल तर ती माहिती श्री हेमंत जयवंत निंबाळकर, तसेच श्री गणेश हिंगमेरे व श्री भूषण घोडके, जर तुम्हाला काही अडचणी असतील तर हे तिघंजणं तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि त्याच्यातनं तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते ते सॉल्व करतील. तसेच हा जो कार्यक्रम होणार आहे तो कार्यक्रम कृषीराज लॉन्स, खंडाळा रोड, लोणंद या ठिकाणी हा कार्यक्रम 8 दिवस होणार आहे. तर या कार्यक्रमासाठी म्हणजे येण्या जाण्याची जी सोय आहे ती आपण श्री स्वामी समर्थ मठ ते कृषीराज लॉन्स या ठिकाणपर्यंत करणार आहे. तर ह्या जे आणणार नेणार आहेत तर त्यांचं नाव आहे अनिरुद्ध भोसले. तर हे रोज त्या ठिकाणी स्वामी समर्थ मठाच्या तिथे असणार आहेत आणि तिथून ज्या महिलांना येण्याची सोय नसेल तर ते तिथून या कृषीराज लॉन्सपर्यंत घेऊन येणार आहेत. तर ह्या कार्यक्रमासाठी जरी म्हणजे कुणाला कुठल्या महिलांना कुठली अडचण असेल तर पर्सनल मला सुद्धा फोन करू शकता, त्यामुळं मी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकते. तसेच काही महिला म्हणजे मागच्या वर्षी जो कार्यक्रम झाला त्यावेळेस आपण वेगवेगळे पास ठेवले होते, पण त्यावेळेस असा महिलांचा हे आलं, सांगण्यात आलं की आम्ही जरी बघण्याचे पास घेतले असले तरी आम्हाला आल्यावरती असं तिथं आल्यावरती असं वाटत होतं की आपण खेळावं म्हणून.
आत्ता आपल्याकडे जे गरबा का 2024साठी जे बक्षीस आहेत ते प्रीतम गायकवाडांनी सांगितले आहे. मी लकी ड्रॉची थोडक्यात माहिती देते. आपल्याकडे लकी ड्रॉ पहिले 5 दिवस पाच लकी ड्रॉ राहणार आहेत आणि नंतरचे 3 दिवस हे 8 लकी ड्रॉ राहणार आहेत. तर ज्यांनी आपल्याला स्पॉन्सर केले त्यांची मी नावं सांगते. उर्जिता ब्युटी पार्लर प्रतीक्षा कनसे, वेदास ब्युटी पार्लर नीता देवकर, प्राजक्ता विलास माने, डॉक्टर मनोज निकम, श्री योगेश परदेशी, सारंग मेडिकल, सौ दीपाली रवींद्र क्षीरसागर. हे 5 दिवस आपल्याला ह्यांचे 5 लकी ड्रॉ राहणार आहेत आणि शेवटचे 3 दिवस हे 8 लकी ड्रॉ राहणार आहेत. याच्यामध्ये रविराज धुमाळ, हॉटेल स्वप्नपूर्ती, फौजी पेंट्स, श्री संजय शेळके, सौ अर्चना सागर शेळके, श्री गिरीश शेठ रावळ, सौ हेमलता रमेश कर्णवर आणि डॉक्टर आर्यमान बागवान, ह्या सगळ्यांनी आपल्याला स्पॉन्सर केलेलं आहे आणि सगळ्यात जास्त लकी ड्रॉ आपल्याला मिळालेले आहेत आणि ह्या सर्वांचं आम्ही म्हणजे स्वागत करतो की त्यांनी आम्हाला लकी ड्रॉसाठी स्पॉन्सर केलेलं आहे. आणि पुढील जी माहिती आपण 2 दिवसाचा वर्कशॉप घेणार आहे त्याची माहिती आपल्याला वैजयंती भोसले देतील.
करता एकच आपण सर्वांसाठी पास केलेला आहे आणि हा पासच सगळ्यांनी येताना घेऊन यायचा आहे. याच्यावरती लकी ड्रॉ आणि बक्षिसं काढण्यात येते. आणि यानंतर जे आपण 8 दिवस बक्षिसं देणार आहे तर त्याची माहिती प्रीतम गायकवाड ह्या देते. वाढवण्यासाठी 2 सेल्फी पॉईंट पण असणार आहेत, तर महिलांनी त्याचा भरपूर अशा प्रमाणात उपभोग घ्यावा अशी विनंती आहे. भरपूर प्रमाणात येणार आहेत. तसेच या ठिकाणी आपण कृषिराज लॉन्समध्ये स्टॉल पण ठेवणार आहोत, तर त्या स्टॉलचा सर्व महिलांनी व मुलांनी आस्वाद घ्यावा ही विनंती. स्टॉल हे खूप सुंदर प्रकारे असणार आहेत, त्यामुळे सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा हीच विनंती.
12 ते 3 वर्कशॉप घेतोय, फ्री वर्कशॉप आहे आणि पुण्यावरून रितू दोशी या प्रोफेशनल ट्रेनर येणार आहेत आणि त्या 2 दिवस पूर्ण मार्गदर्शन करणार आहेत. सगळ्यांनी महिलांनी यावे आणि त्याचा लाभ.
पूर्ण कार्यक्रमाचं नियोजन सांगितलं आहे की अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन केलं आहे. तर कार्यक्रमासाठी आपण आठही दिवस भरपूर बक्षीसही आयोजित केलेले आहे. तर ते बक्षिसाची रूपरेषा थोडक्यात अशी राहणार आहे की डेली 8 दिवस डेली तुम्हाला 3 बक्षिसं दिली जाणार आहे. त्याच्यामध्ये best performance of the day, best drapery of the day आणि बेस्ट इन्स्पिरेशन अवॉर्ड असं आपण ठेवलं आहे. ह्या अवॉर्डाचं वैशिष्ट्य असं आहे की ह्याच्यामध्ये आपण फक्त ड्रेपरी किंवा त्यांचा डान्स बघून आपण त्यांना न देता की त्यांचं एज, परत ते किती एनर्जेटिक परफॉर्मन्स देता आहेत, किती इन्व्हॉल्वमेंट त्यांची दिसते त्याच्यावर आपण तो देणार आहे. परत एक राहणार आहे best performance of the 8 days, त्याच्यामध्ये 8 दिवसाचा पूर्णपणे डान्स बघून त्यांना ते बक्षीस दिलं जाणार आहे. एकूण अशी बक्षीस आपण डेली 8 दिवस त्यांना बक्षीस देणार आहे. तर बक्षिसाची रूपरेषा थोडक्यात एक ट्रॉफी, एक त्यांना गिफ्ट आणि हर्षाली प्रशिक्षण केंद्र लोणंद यांचं एक प्रमाणपत्र त्याच्यासोबत देणार आहोत. तर या सगळ्या बक्षिसासाठी आपल्याला ज्यांनी सहकार्य केलेलं आहे ते आहेत पुष्पशांती इंटेरियर लोणंद, सौजन्य Amay ice cream and cold drinks Lonand, Hingmire traders Lonand, Pooja collection Lonand ह्यांनी सगळ्यांनी आपल्याला गिफ्टसाठी भरपूर प्रमाणात सहकार्य केलेलं आहे. तर त्या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना एवढंच सांगते, लोणंद आणि लोणंद पंचक्रोशीतल्या सर्व महिलांनी कार्यक्रमाला येऊन भरपूर आनंद लुटावा, नवरात्रीचे पूर्ण 8 दिवस हा उत्सव एन्जॉय करावा एवढीच विनंती करते. आणि आपण ह्या कार्यक्रमासाठी लकी ड्रॉचेही आयोजन केलं आहे, तर त्याबद्दलची माहिती तुम्हाला पूनम शहा ताई देतील.